पालिकेचा कारभार म्हणजे आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आणि सिलेक्टिव्ह कारवाया मात्र करायच्या. एखाद्या गरिबाची बांधलेली झोपडी दिसली की त्याच्यावर त्याला हे कायद्याचं इंजेक्शन देणार. एखाद्या छोट्या मोठ्या जर का माणसाने गरजेपोटी जर का घर बांधलेलं असेल, त्याला हे लोक कायदा दाखवणार. मात्र आपण आता सध्या ज्या बिल्डिंगमध्ये आहोत त्या बिल्डिंगचं महेश बिल्डिंग, सेक्टर 15, CBD Belapur, तसेच त्याच्या बाजूची बिल्डिंग विष्णू, त्याच बिल्डरची, त्या बिल्डरच्या समोर पालिकेचे सर्वच्या सर्व मोठे अधिकारी हे लोकांनी गुडघे टेकलेले आहेत, पूर्णतः त्याच्यासमोर नतमस्तक झालेले आहेत. त्याच्यासमोर पालिकेचं काहीही चालत नाही. मी रीतसर ई कंप्लेंट दाखल केली, रायटिंगमध्ये कंप्लेंट दाखल केलेली आहे आणि अगदी डोळ्यासमोर आहे, जिन्याच्या खालच्या जागा बिल्डर स्वतः हडप करतो, काही ठिकाणी ॲग्रीमेंट करून विकतो सुद्धा आणि तरीसुद्धा ते निष्कासित करण्यात येत नाही. आणि त्या अशा छोट्याशा अनधिकृत बांधकामामुळे पूर्णच्या पूर्ण प्लॉटचं कन्व्हेन्स होत नाही. हे सगळं हेतू पुरस्सर झालेली चांडाळ चौकडी आहे. आणि याच्यामुळे जे काही उर्वरित गाळेधारक आहेत तर त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात येतं आणि हा फार मोठा आर्थिक घोळ आहे, याच्यामध्ये काही दुमत नसावं. विष्णू इमारतीमध्ये जिन्याच्या खालची जागा बिल्डरनी ॲग्रीमेंट करून स्टॅम्प ड्युटी भरून विक्री केलेली आहे जिन्याच्या खालची जागा. आणि पालिकेने सुद्धा प्लॅन वगैरे सगळं पालिकेचं अप्रूव्ह करते, तरी सुद्धा त्याला टॅक्स बिल पण, प्रॉपर्टी टॅक्सचं बिल पण देते, त्याला पाण्याचं कनेक्शन आहे, त्याला इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आहे. या सगळ्या अनधिकृत आणि ते मी नजरेस आणून दिलं. नजरेस आणून देऊन सुद्धा त्याच्यासमोर पालिका हतबल झालेली आहे, बिल्डरच्या समोर झुकलेली आहे आणि ते काही निष्कासित करण्यात येत नाही. आणि त्या एका चहाच्या अनधिकृत गाळ्यासाठी उर्वरित सगळ्या 175 गाळेधारकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात येत आहे. अमलगमेशन म्हणजे दोन किंवा अधिक गाळे एकत्र करण्यासाठी पालिकेची नियमावली आहे. त्या नियमांचं तंतोतंत पालन करून पालिकेची सर्टिफिकेट घेऊन, ॲप्रुव्हल घेऊन मगच करावं लागतं. पण आपण सध्या ज्या बिल्डिंगमध्ये आहोत, महेश कॉम्प्लेक्स, सेक्टर 15 बेलापूर, इथे अनेक गाळे, अनेक गाळे, मुख्यत्वे बिल्डरचे गाळे त्यांनी जे भाड्याने दिलेले आहेत, तर ते पूर्णतः अमलगमेशन करून जे मूळ प्लॅन आहेत त्याच्यात पूर्ण बदल करून केलेले आहेत आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे सोयीस्कररित्या डोळेझाक केलेली आहे.